आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे चिखलीच्या भाजपा आमदार श्वेता महालेंना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. पत्राद्वारे आमदार श्वेता महालेंना धमकी देण्यात आली आहे. धमकीनंतर भाजपा कार्यकर्ते भलतेच आक्रमक झालेत. श्वेता महाले पोलिसात तक्रार करणार असल्याचीही माहिती मिळतेय. श्वेता महाले यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. त्या भाजपाच्या आमदार आहेत चिखलीच्या आणि त्यानंतर या धमकी मिळाल्यानंतर भाजपा कार्यकर्ते हे भलतेच आक्रमक झालेले पाहायला मिळतात. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, श्वेता महाले यांना धमकी आल्याची माहिती समोर येते आणि त्यानंतर भाजपा कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळतात. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, नक्कीच अत्यंत गंभीर हा प्रकार आहे, कारण की भाजपच्या श्वेता महाले ज्या चिखलीच्या आमदार आहेत, महिला आमदार असल्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा मुद्दा तर आहे आणि महिला सुरक्षेचा एक मुद्दा देखील या निमित्तानं समोर येत आहे. अशा पद्धतीनं जर आमदाराला पत्राच्या माध्यमातून जीवे मारण्याची धमकी दिल्या जात असेल तर मग महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षा आणि इतरांच्या सुरक्षेचा एक मोठा प्रश्न जो आहे या निमित्ताने उपस्थित होताना चित्र पाहायला मिळत आहे. धमकीचं पत्र जे आहे त्यांच्या घरी या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि अश्लील भाषेमधला देखील यामध्ये वापर करण्यात आला आहे. त्यामुळे भाजप कार्यकर्ते साहजिकच आक्रमक होणार आहे. श्वेता महाले देखील स्वतः या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेतलेली आहे. ते थोड्याच वेळामध्ये चिखली पोलीस स्थानकामध्ये या धमकी देणाऱ्या अज्ञाताविरोधात तक्रार दाखल करणार आहे आणि पोलीस त्या आधीच ऍक्शन मोडवर आलेले आहेत. पोलिसांनी सगळ्या सुमोटो संपूर्ण प्रकरणाची चौकशी देखील सुरू केली आहे.
जी
मात्र ज्या पद्धतीनं जोपर्यंत श्वेता महाले अधिकृतरित्या तक्रार पोलिसात दाखल करत नाही तोपर्यंत अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला जाणार नाहीये. मात्र निश्चितच धमकीचं हे सत्र जे आहे आपल्याला माहिती आहे, काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील अशा पद्धतीनं ईमेलच्या माध्यमातून धमक्या दिल्या गेली होती.
जी ठीक
त्या संदर्भात मुंबई क्राईम ब्रांच आणि गोरेगाव पोलिसांतून दोघांना बुलढाण्यातून अटक केली आहे. त्यामुळे नेमकं धमकीचं सत्र जे सुरू झालं आहे त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं मानलं जाते.
ठीक ठीक
प्रज्ञा.
ठीक, धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.